विखे फक्त बोलतात, मी जे बोलतो तेच करतो, निलेश लंके. स्वाभिमान जनसंवाद यात्रेला सर्वच तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळत असून ही निवडणूक जनतेने हाती घेतलेली असून वाड्या वस्तीवर देखील यात्रेचं जोरदार स्वागत होत आहे. पाण्याच्या प्रश्नावर निलेश लंके यांनी विखेंना टोला लगावला असून विखे फक्त बोलतात, मी जे बोलतो तेच करतो. आमदारकीच्या कार्यकाळात पारनेर मतदारसंघात अनेक विकासाची कामे केली, त्यामुळे आगामी काळात देखील येथील प्रश्न सोडवण्याचे काम केलं जाईल. साकळाई योजनेचा देखील पाठपुरावा केला होता, परंतु मधल्या काळात सत्तांतर झाल्याने कामे ठप्प झाली होती, परंतु हाती घेतलेलं काम पूर्णत्वास नेण्याचं काम केलं जाईल असं आश्वासन लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी दिले. निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रेला श्रीगोंदा तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळत असून तालुक्यातील जनतेत जाऊन मूलभूत प्रश्न जाणून घेण्याचं काम सुरू आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
विखेंचं वाक्य होतं, फक्त ते बोलतात, पण निलेश लंके जे बोलतो तेच करतो. मी माझ्या पारनेर मतदारसंघात ज्यावेळेस आमदार म्हणून आमदार म्हणून मला लोकांनी संधी दिली, मी एक दिवससुद्धा पाण्याचा तुटवडा जाणून दिला नाही. आज माझ्या तालुक्यातली परिस्थिती पहा. बाकी पण मी आज या ज्या या जनतेसमोर प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस येत असतो त्यावेळेस या ठिकाणचे प्रश्न सोडवणेसुद्धा माझी जबाबदारी असतात. तुम्ही कसं असतं, त्यांनी पाच वर्षापूर्वी तुम्हाला शब्द दिला, पण मी आज शब्द दिला नाही, मी प्रत्यक्ष कृतीत आणून देणार आहे.
डिंबे माणिक भाऊ.